काय काय जाई मॅडम, आज असं अचानक भेटायला बोलवलं?
आता मुलगी मुलाला फक्त भेटायला बोलवू शकत नाही का? की हे तुझ्या बिझी लवर बॉय शेड्यूलचे रूल्स आहेत?
तूच म्हणली होतीस ना की तुला टाइम वेस्ट करायचा नाही आहे, म्हणून मला वाटलं काहीतरी सिरियस असेल.
आधी तुला माहिती आहे मला गोल गोल फिरवून बोलता येत नाही, म्हणून मी मुद्द्याचं बोलते. सुरुवातीला मी विचार केला की मी का तुझ्यासोबत टाईम वेस्ट करते, पण जेव्हा तू मला त्या पार्टीला बोलवलंस ना, तेव्हा काहीतरी बदललं. तुझी लोकं, तुझं घर, हे सगळं इतकं वॉर्म आणि मला तिथे एवढं बिलॉंगिंग वाटलं ना. याआधी मी फेक हसणं, शो ऑफ करणं किंवा लोकांना खुश करणं हे सगळं बघितलेलं, पण तेव्हा काहीतरी वेगळं वाटलं. आणि मला तुझ्यासोबत टाईम स्पेंड करायला खूप आवडतं आणि पुढेही आवडेल.
Thanks यार, तू खूप ऑनेस्टली सांगितलंस, पण मी तिथं अजून पोचलो नाही आहे. तू खूप पुढे गेलेस आणि मी अजून तिथंच अडकलोय तिच्यात. त्या दिवशी तू श्रुतीला पाहिलंच असशील. मी तिच्या आधी खूप स्वतःभोवती वॉल्स क्रिएट केल्या होत्या. म्हणजे कुणाशी माझं पटायचं नाही, थोडं काय झालं की लगेच मूव ऑन करायचो. पण तिने मला शिकवलं की जर आपल्याला खरंच कोणी आवडत असेल ना तर बाकी सगळे ॲडजस्ट होतं. म्हणून मी तिच्या उत्तराची वाट बघणार आहे आणि तिने जर नकार दिला तर मे बी मला मूव ऑन करणं खूप अवघड जाईल. बाकी जाई, तू खरंच खूप यार कमाल मुलगी आहेस. मे बी तुला तुझ्यासारखाच फ्री स्पिरिटेड बोल्ड मुलगा मिळेल जो की तुझ्यासोबत ॲडजस्ट होऊ शकेल, तुला समजून घेऊ शकेल.
So this was your big revelation. Good for you. माझं काय आहे ना, मी स्वतःला हँडल करू शकते. सो आदियोस then. आपण एक सेल्फी काढूया का? आपल्या ब्रेकअप फोटोला तरी फिल्टर मिळेल.
ही श्रुती नाही कोण वेगळीच आहे ना?
होय ग. एक मिनिट, ही जाई कोण आहे रे?
अरे ती होय, अरे ती आद्याला लाईक करते. आद्याने स्ट्रेट फॉरवर्ड सांगितले की तू इंटरेस्टेड नाही म्हणून, बस.
बरं ठीक आहे, हां आधीलाच कॉल मग. काय रे, तुला पुन्हा माती खायची आहे का?
मी काय केलंय आता?
माझं सगळं सरळ होतंय, नीट होतंय म्हटलं तू सुधारशील तर परत ये रे माझ्या मागल्या.
अरे तात्या, काय झालंय सांग तर खरं.
ही जाई कोण आहे?
अरे तात्या, आमच्यात तसलं काय नाही आहे. तिला मी आवडतो हे सांगितलं तिनं मला, पण मी नाही म्हणून निघालोय तिकडून.
अरे तिनं स्टोरी टाकली न्यू बिगिनिंग म्हणून.
अरे यार, होय होय,
गोड बोलून कन्फ्युजन तयार केले तिनं, जरा नीट बघ.
हा
आणि मूर्खा तू रिपोस्ट केलीस ती स्टोरी.
होय, थांब थांब काढतो.
डिलीट कर. श्रुतीनं बघितलं ना तर काय होईल माहिती आहे ना तुला?
हा हा, करतो करतो.
पटकन डिलीट कर. शाणा आहेस, ठेव.
त्याचं गणित सुटलंय रे, फक्त उत्तर चुकू नये म्हणजे झालं.
अगं पण
या जनरेशनची ना एक गंमत आहे, प्रश्नही तेच तयार करतात आणि उत्तरही तेच तयार करतात. भिडू दे त्यालाच. तू पी.
श्रुती, मी तुलाच भेटायला येत होतो.
मी पण तुलाच भेटायला येत होते. काय हे?
अगं ते
हा काय फालतूपणा आहे आधी? तुला नाही माहिती मी काल कोणत्या कंडिशन मध्ये तिथे आले होते, माझी काय मनस्थिती होती. पण तू इन्व्हाइट केलंस ना मला, म्हणून मी त्या पार्टीला आले होते. आणि तू काय केलंस हे?
मी तुला सगळं समजून सांगतो, तू ऐकून तरी घे.
मला काही नाही ऐकायचंय, मला नाही बोलायचंय तुझ्याशी.
अगं ऐक तरी माझं तू श्रुती.
आलं माझ्या लक्षात. तूच आधी तर. एक काम करूया, मी तुझ्या मैत्रिणीशी बोलतो. अगं माझं आबांच्याकडेच काम होतं, इथं आल्यावर कळलं मला ते घरी नाही आहेत.
हा, त्यांची ब्लड टेस्ट होती ना आणि रेग्युलर चेकअप.
अच्छा, तुझाही बीपी वाढलेला दिसतोय.
म्हणजे?
म्हणजे तुझं डोकं दुखत नाही आहे?
नाही का?
अगं मी आलो ना मगाशी, त्यावेळी तुझी डोकेदुखी गेटवर दिसली मला.
आधी त्यानं तुम्हाला काही सांगितलंय का? पण तो तुम्हाला ओळखतच नाही ना. त्याला बघतेच आता एक minute.
Relax relax relax. मी आत येत होतो ना त्यावेळी तुमचं बोलणं माझ्या कानावर पडलं.
माझ्या जागी तुझी आई असती तर ती देखील पॅनिक झाली असती. बेटा, मलाही काळजी वाटते, पण मला असं वाटतं की पुढची व्यक्ती काहीतरी सांगत असेल ना, तर एकदा का होईना आपण ऐकून घ्यावं.
पण त्यांना काय माती खाल्ली आहे तुम्हाला माहिती आहे का?
हे बघ, तुमच्यात नेमकं काय घडलं ते मला आत्ताच समजलं. पण एक सांग, माझं म्हणणं तुझ्या आईनं ऐकूनच घेतलं नसतं किंवा तुझ्या आईचं बोलणं तू ऐकून घेतलं नसतंस तर आज आपण कुटुंब म्हणून एकत्र नसतो. आणि तो तर तुझा मित्र आहे आणि बाळा, मैत्री अशी पटकन तोडू नये. एक मित्र म्हणून सांगतो, तू आत आल्यानंतर सुद्धा तो तिथंच उभा होता.
श्रुती, मी काय सांगतोय ते तू शांतपणे ऐक आणि मग डिसाईड कर. आपल्यात वाद झाले, भांडणं झाली, मी तुला फोन केले, मेसेजेस केले, पण तू उत्तर नाही दिलंस. त्या क्षणी मला असं वाटलं संपलं सगळं, नेहमीप्रमाणे मूव्ह ऑन करावं लागणार असं वाटलं, म्हणून मी जाईकडे गेलो. पण तिथे बसूनही सतत माझ्या डोळ्यासमोर तूच होतेस. लिटरली असं वाटत होतं उठावं आणि थेट तुझ्याजवळ येऊन बसावं. मी तिलाही सांगितलं की मी कोणासाठी तरी थांबलोय, वाट बघतोय कोणाची तरी. तिने सरळ I like you म्हणलं. मी तिला सरळ उत्तर दिलं, माझ्या मनात फक्त एकच आहे आणि मी वाट बघतोय तिची. Shruti, I really really like you यार. आता आता जो काही तुझा निर्णय असेल तो मला मान्य असेल. श्रुती, बोल काहीतरी यार, जीव जातोय माझा.
आधी आपलं नातं खूप खरं आहे. आपण एक काम करूयात का? आपल्या नात्याला ना आता कुठलंच नाव नको द्यायला. एकत्र राहूयात, मोमेंट शेअर करूयात, सगळ्या गोष्टी फिगर आउट करूयात. आपण काय करतो ना, आपल्या फिलिंग्सचं ship, friendship, loveship, situationship direct पाण्यात सोडून देतो. पाणी किती खोल आहे हे बघत नाही, लाटा किती मोठ्या आहेत हे पण बघत नाही, वारा किती सुटलाय हे बघतच नाही. त्या थ्रिलमध्ये ना आपण सर्व्हाइव्ह करतो, पण फायनल डेस्टिनेशन एकच असतं ना.
एखादा किनारा. आणि तो किनारा काय असेल ना, हे आपल्याला या प्रवासात कळेल. So no rules, no labels, just going with the flow.
Okay, so going with the flow. Hello, हां बोल ना स्नेहल. सॉरी वहिनी.
काय मग आधी डोकेदुखी वाढली की कमी झाली?
नाही, सोबतच आहे सध्या, म्हणजे आता कायमच सोबत असेल. बाय.
हाय, मी Jai. I live my life to the fullest. मी मला हवं तसं वागते. कोणी स्वीट बनलं तर मी शुगर बनते, कोणी फ्लर्ट केलं तर मी डबल फ्लर्ट करते आणि कोणी वाकडत शिरलं ना तर मी डोक्यात शिरते. मला मास्क घालून जगायला आवडत नाही. आणि खरं सांगू का, ती श्रुती आहे ना, I can't stand her at all.
Same here, exactly same.
दणदणीत फोरे, मूड फुलावून प्रोरे, स्वॅग.
आत्ताच तुम्ही युवाचा 5वा एपिसोड बघितला, तो तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, युवाचे सगळे एपिसोड्स आता तुम्ही बिंज वॉच करू शकता. सो पटकन जा आणि SOS Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, तुमच्यासाठी SOS Marathi आता इथून पुढे खूप भन्नाट गोष्टी घेऊन येणार आहे आणि त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला हवे असतील तर प्लीज SOS Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आत्तापर्यंत तुम्ही आमच्या युवाच्या टीमवर जे काही प्रेम दाखवलं, जे काही आशीर्वाद दिले, त्यासाठी संपूर्ण युवाच्या टीमकडून मी तुमचे खूप खूप आभार व्यक्त करते. धन्यवाद.